सत्यशोधक न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. सदैव जोडलेले रहा आपल्या सत्यशोधक न्यूज चॅनल सोबत. चॅनलला लाईक करून शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
श्री संत केशवराज महाराजांची पुण्यतिथी विविध कार्यक्रमांनी साजरी. संग्रामपूर तालुक्यातील चांगेफळ बुद्रुकचे आराध्य दैवत श्री संत केशवराज महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त नोव्हेंबर 22 शनिवार रोजी भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी हजारो भाविकांना 11 क्विंटल महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. श्री संत केशवराज महाराज नगरी चांगेफळ बुद्रुक येथे नोव्हेंबर 15 रोजी स्वामी रामभारती महाराज यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून ह.भ.प. रामदास महाराज तायडे निरपूरकर यांच्या वाणीतून संगीतमय महाशिवपुराण कथेला सुरुवात करण्यात आली व सातही दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांनी गावातील वातावरण भक्तिमय झाले होते. कथेत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांसाठी दररोज महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. महाराजांच्या पालखी सोहळ्यात हजारो भाविक सहभागी झाले. गावात ठिकठिकाणी रांगोळ्या काढून गावातील वातावरण भक्तिमय झाले. चांगेफळ गावात जणू काही दिवाळी होती. पालखी सोहळ्यात सहभागी होणाऱ्या भाविकांसाठी ठिकठिकाणी चहापाणी, पोहे याची व्यवस्था गावकऱ्यांनी केली होती. यादरम्यान विशेष म्हणजे पंचक्रोशीतील महिला भजनी मंडळांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आज रोजी नगर प्रदक्षिणा करून मंदिरात आरती केल्यानंतर महाप्रसादाचे भाविकांना मोठ्या संख्येत आयोजन करण्यात आले.
सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.